नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. जयवंतराव भोसले सहकार पॅनलचा गाव भेटींसह सभासद भेटींवर जोर. जयवंतराव भोसले सहकार पॅनलचे गट क्रमांक एक चे उमेदवार दत्ता देसाई साहेब व लिंबाजी पाटील व संभाजी पाटील यांनी घेतली प्रचारात आघाडी. बेलवडे बुद्रुक व सोबतच्या गावामध्ये गाव भेटी व सभासद भेटींवर जोर दिला आहे. सभासदांच्या पसंतीस उतरल्याने सभासदांनीही त्यांना व सहकार पॅनलला पसंती दर्शविली आहे. एकूणच काय, सभासदांचे एकमत होऊन गट क्रमांक एक व पूर्ण सहकार पॅनल निवडून देणारच असा ठाम विश्वास सभासदांनीही उमेदवारांना दिला आहे. कराड प्रतिनिधी किरण गायकवाडसह पंचनामा न्यूज, संतोषी जगदाळे.